आपण पाहत आहात खामगाव वार्ता चॅनल खामगाव.
महाराष्ट्राचे सुप्रसिद्ध गायक सिनेमा अभिनेते साप्ताहिक धम्मक्रांती संपादक महेंद्र सावंग यांची लोककलावंत सांस्कृतिक मंच बुलढाणा जिल्हा अध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आली आहे.
कृपया सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.
ही नियुक्ती DR Ingale यांच्या अध्यक्षतेखाली झाली आहे.
सर्वांच्या वतीने या ठिकाणी नगरसेवक आदरणीय विजयभाऊ वानखडे या ठिकाणी त्यांचा सत्कार करत आहेत. टाळ्या वाजवून स्वागत. त्याचप्रमाणे वंचित बहुजन आघाडी झालेल्या घरी या ठिकाणी भारतीय बौद्ध महासभा तालुका अध्यक्ष विनयजी इंगळे साहेब, शहर अध्यक्ष आदरणीय दादाजी हेरोळे साहेब आणि त्यांची संपूर्ण टीम या ठिकाणी महेंद्रजी सावंत यांचा पुष्पगुच्छ देऊन आणि शाल देऊन त्याचा सत्कार करत आहे. हा इथं हा ये ना सीताराम ठीक आहे येते. झालं का दादा? हा. फोटो काढा हो साहेब.
हा फोटो काढ द्या ना.
सर्वप्रथम आज खामगाव येथे माझी लोक कलावंत सांस्कृतिक मंच जिल्हाध्यक्ष झाल्याबद्दल खामगाव येथील वंचित बहुजन आघाडीचे सर्व पदाधिकारी, भारतीय बौद्ध सभेचे सर्व पदाधिकारी आणि सर्व समाजातील प्रतिष्ठित नागरिक तथा पदाधिकारी यांच्या वतीने आज जो माझा सन्मान या ठिकाणी करण्यात आला त्याबद्दल मी सर्वांचे मनापासून आभार मानतो आणि सर्वांना धन्यवाद देतो. ज्यामध्ये आमचे खामगाव नगरीचे नगरसेवक आदरणीय विजूभाऊ वानखडे आहेत, भारतीय बौद्ध महासभेचे शहराध्यक्ष आदरणीय दादाराव हेगडे साहेब आहेत, सोबतच साहित्यिक अरुण सावंत सर आहेत, सामाजिक कार्यकर्ते गजाननभाऊ हिवराडे आहेत, सोबतच आमचे वंचित बहुजन आघाडीचे तालुका सचिव बाळूभाऊ मोरे आहेत आणि आमच्या समितीचे कार्याध्यक्ष आदरणीय श्रीरामजी खेडेकर महाराज हे सुद्धा ठिकाणी आले. आणि या सत्काराला विशेष म्हणजे ज्यांच्या ठिकाणी प्रमुख उपस्थित लाभली असे आमचे प्रदेश उपाध्यक्ष आदरणीय DR Ingale दादा यांनी सुद्धा या ठिकाणी उपस्थित राहून आणि सर्व आमचे राहुल सावंत असतील, विलासभाऊ धुरंधर आहेत, संतोष भाऊ धुरंधर संपादक साप्ताहिक झुंजार देखणी, तसेच आमचे मुकेशभाऊ हेलोडे संपादक आहेत साप्ताहिक खामगाव वार्ता आणि सर्वांचे शाहीर महादेव धुरंधर आहेत, शाहीर सहदेव दांडगे साहेब, आमच्या महाराष्ट्राचा सुप्रसिद्ध ढोलक वादक विजय दांडगे, या सर्वांचे मी मनापासून आभार मानतो आणि धन्यवाद देतो. धन्यवाद.
खामगाव वार्ता यूट्यूब चॅनल, खामगाव, तालुका खामगाव, जिल्हा बुलढाणा, महाराष्ट्र राज्य.
भारतीय बौद्ध महासभेचा.